पंढरीचा वारकरी होणं ही जीवनातली सर्वात मोठी मिळकत आहे. ही मिळकत मिळविण्यासाठी मी सुखाने पुन्हा पुन्हा जन्म घेईल असा विषय आजच्या अभंगात सांगतात. विठ्ठल. अभंगावर काही विवेचन करण्यापूर्वी दोन शब्दाचा अल्पसा परिहार देणं अत्यंत अगत्य आहे. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानोबरायांच्या संजीवन समाधीने तथा श्रीमंत जगद्गुरु तुकोबरायांच्या वैकुंठ गमनाने पावन झालेला जिल्हा, काहीच उणे नसलेला जिल्हा पुणे जिल्हा. या पुण्य पावन पुणे जिल्ह्यामध्ये परमार्थाची राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेला तालुका, संत श्रेष्ठ ज्ञानोबरायांच्या पादस्पर्शाने पावन झालेला तथा ज्ञानोबरायांचे प्रथम शिष्य रेडेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पुनीत झालेला तालुका, श्रीमंत जगद्गुरु तुकोबरायांचे श्रीगुरु बाबाजी चैतन्य महाराज ओतुरकर महाराजांच्या संजीवन समाधीने दैदिप्यमान असलेला तालुका, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवरायांच्या जन्माने शोभायमान असलेला तालुका, अष्टविनायकांपैकी दोन लेण्याद्री आणि ओझर, दोन गणरायाच्या वास्तव्याने पावन झालेला तालुका आणि वारकरी संप्रदायातील थोर संतवर्य सद्गुरू साहद बाबा वायकर, सद्गुरू कोंडाजी बाबा डेरे, सद्गुरू मोहनानंद स्वामी, सद्गुरू रामदास बाबा मनसुख आदी आदी साधू संतांच्या कीर्तनाने ढवळून निघालेला तालुका, हर हुन्नर तालुका, जुन्नर तालुका. या पुण्य पावन जुन्नर तालुक्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचे श्रीगुरु बाबाजी चैतन्य महाराज ओतुरकर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेलं क्षेत्र, जगद्गुरु तुकोबारायांना जिथं वारकरी संप्रदायाचा महामंत्र रामकृष्ण हरी हा मंत्र ज्या गावामध्ये तुकोबारायांना भेटला, असं रामकृष्ण हरी महामंत्राचं जनक गाव ओतूर गाव. आणि या ओतूर गावामध्ये या नंदलाल लॉन्सला एक आगळा वेगळा उपक्रम आपल्या या जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांच्या 75व्या अमृत महोत्सवी जयंती निमित्ताने एक दिवसीय कीर्तन सेवा, वारकरी संत पूजन आणि वारकऱ्यांना प्रीती भोजन असा त्रिवेणी संगमात हा कार्यक्रम आहे.
त्यांचे चिरंजीव या तालुक्याचे दमदार पाणीदार आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. दरवर्षी स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांची दरवर्षी जयंती मोठ्या थाटामाटात होते, परंतु यावर्षी माझ्या जुन्नर तालुक्याला वारकरी संप्रदायाचा मोठा वारसा आहे. जुन्नर तालुक्यात असं गाव नाही की ज्या गावात अखंड हरिनाम सप्ताह नाही. नाही नाही गावात जर दोन पार्टी असत्या तर दोन पार्ट्याचे दोन दोन सप्ते आहेत महाराज. आमच्या या जुन्या साधूंनी गावगाव वाड्या वस्त्या कुठं कुठं सप्ते उभे केले नाही. इथं एक मी कीर्तन केलं मध्यंतरी, म्हणलं तारीख कुठे? म्हणले लागाच्या घाटाला. म्हणलं घाटाला सप्ताह कसा? घाटाला तर बैलगाडी असते. म्हणजे महाराज घाटाला सुद्धा सप्ताह आहे महाराज. वा, ती मंडळी आली आहे तिथं. मग अशा घाटा घाटात, वाड्या वाड्या, वस्त्या वस्त्यात, गावा गावात, तांड्या तांड्यावर वारकरी संप्रदाय विखुरलेला आहे. कुठंतरी या वारकरी संप्रदायाला एकत्र करावं, पंढरीच्या वारकऱ्याचं मला पूजन घडावं. या साधू देवा संत वृंद नमस्कारी जे घडे तरी पूजिजे, या साधूची पूजा आपल्याला घडावी. वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान करावा, आपण घेऊ नये. प्रभू झाला तरी संसाराचा दास, तयास विहित यांची सेवा. हे जगद्गुरु तुकोबारायचं प्रमाण डोळ्यापुढे ठेवून गेली 2 महिन्यापासून या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय अतुल शेठ यांनी मोठ्या आग्रहाने की मला वारकऱ्यांचं पूजन करायचंय, गावगावचे वारकऱ्यांना बोलवायचंय, त्यांचं पूजन करायचंय, त्यांना वस्त्रदान करायचंय, प्रीती भोजन द्यायचंय. तुका म्हणे घास मुखी घाली ब्रह्मरस. आणि मग त्यातून या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन ठरलं. कीर्तन सकाळचंच होतं, पण बुवा रिकामा नव्हता, हा घोटाळा झाला. आणि सकाळून लोकाला आपले आपले काहीतरी कार्यक्रम राहतात. मग अतुल शेठ म्हणले, माऊली सायंकाळी कार्यक्रम करायला जर पावसाचा काही त्रास झाला तर, म्हणलं आजच्या दिवस पाऊस थोडा थांबवून घेऊ म्हणलं. आणि मग आज गावगावचे असंख्य कीर्तनकार, असंख्य प्रवचनकार, असंख्य गायक, असंख्य वादक, गावगावचे सप्ताह संयोजक, गावगावचे महिला भजनी मंडळ, तरुण भजनी मंडळ, बाल भजनी मंडळ, वयोवृद्ध भजनी मंडळ, महाराष्ट्रातला हा पहिला आमदार आहे की वारकऱ्याचं पूजन करतोय. विठ्ठल विठ्ठल.
मी तालुके तालुके जिल्हे जिल्हे फिरलेला बुवा आहे, सगळ्या नेत्यांशी नाळ जोडलेला बुवा आहे महाराज. पण मी माझ्या जीवनात गेली 25 वर्षात हा पहिला कार्यक्रम पाहतोय की तळागाळातल्या वारकऱ्याचं पाद्यपूजन आपल्याला घडलं पाहिजे, तळागाळातल्या वारकऱ्याचा आपल्याला आशीर्वाद लाभला पाहिजे. आणि याच दूरदृष्टीने हा कार्यक्रम आयोजिला. आपल्या वडिलांचा स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचा आणि वारकरी संप्रदायाचा घनिष्ठ संबंध होता. त्या काळात या तालुक्यात वारकरी संप्रदायाचा झंझावात घेऊन आलेले युगपुरुष जन्माला आले होते. आमचे रामदासबाबा मनसुख असतील, मोहनानंद स्वामी असतील, साधुवर्य साधू साहत बाबा वायकर असतील, कोंडाजी बाबा डेरे असतील, या सगळ्या साधूंचा स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांना आशीर्वाद होता. आज ते साधूही राहिले नाही, माझे वडीलही पांडुरंगाच्या चरणी विलीन झाले, परंतु त्या साधूच्या हाताखाली वाढलेले वारकरी आहेत. मग आज कोंडाजी बाबा नाहीत, पण कोंडाजी बाबाचे वारकरी इथं आहेत. आज रामदास बाबा नाहीत, पण रामदास बाबाचे वारकरी इथं आहेत. आज मोहनानंद स्वामी नाहीत, पण मोहनानंद स्वामींचे वारकरी इथं आहेत. आज साहत बाबा वायकर नाहीत, पण नेमाचं भजन पाठ असलेले वारकरी इथं आलेले आहेत. मला यांच्या रूपाने त्या साधूंची पूजा करायची आहे आणि म्हणून हा पवित्र कार्यक्रम त्यांनी आयोजिला आणि माझ्या गळ्यात कीर्तन सेवा घातली. त्यांच्याबरोबर सगळी मंडळी, सगळ्यांनी सांगितलं हे कीर्तन तुम्हालाच करावं लागेल आणि मग मी आपल्या दर्शनाला योग आलेला आहे. सर्वांचा नामोल्लेख होणं अशक्य आहे. शास्त्री महाराज, एखाद्याचं नाव घेतलं तर एखाद्याचं राहून जाईल, मी तुमचं घेतलं म्हणजे सगळं महामंडळ आला असा अर्थ झाला. <laughs> आणि म्हणून सर्वांच्या चरणी मी विनम्र भावाने नमस्कार करतो.